Hello childrens, welcome to Samarth Classes Junior. गेल्या व्हिडिओजमध्ये आपण काय तर मुळाक्षरे पाहिली होती आणि त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं ते पाहिलं होतं. आपण ह्या व्हिडिओमध्ये काय barakhadi पाहणार आहोत. ओके मुलांनो, तर आता आपण फर्स्ट हे जे साईन आहे त्याला काय म्हणायचं ते बघूया. आता इथं कोणतंही काय अक्षर असणार आहे आणि ही जी लाईन आहे त्याला काय म्हणायचं तर काना, आणि ही जे आहे त्याला काय म्हणायचं पहिली वेलांटी. ओके, नेक्स्ट बघा, ही जी आहे त्याला म्हणायचं दुसरी वेलांटी. हे जे आहे त्याला म्हणायचं पहिला उकार. हे जे आहे त्याला म्हणायचं दुसरा उकार. हे जे आहे त्याला म्हणायचं एक मात्रा. ओके, आणि लाईनच्या वरती ते असतं, राईट. आणि लाईनच्या वरती हे जे दोन आहेत त्याला म्हणायचं दोन मात्रे. नंतर बघा, आता लाईनच्या खाली अशी एक लाईन, हा काय काना असतो आणि हा एक मात्रा, म्हणजे काना एक मात्रा. हे काय झालं, काना दोन मात्रे, राईट. आणि हे जे आहे लाईनच्या वरती ह्याला म्हणायचं अनुस्वार. ओके, आणि नंतर अक्षरानंतर हे जे दोन टिंब येतात ह्याला काय डॉट येतात, ह्याला काय म्हणणार आहोत आपण विसर्ग. ओके, आता नेक्स्ट आपण प्रत्येक ह्याची barakhadi बघूया काय आहे ती आणि त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं तेही आपण बघूया, जेणेकरून तुम्हाला मराठीही आणि इंग्लिशही दोन्हीही छान येईल. ओके, आणि हे तुम्ही काय माझ्यासोबत म्हणा म्हणजे तुम्हालाही कळेल ते. आता हे फर्स्ट बघा, आपण क ची barakhadi घेऊया. आता क, क ला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं आहे तर के ए. ओके, नंतर का, काला म्हणायचं आहे के ए. क ची पहिली वेलांटी याला म्हणायचं आहे के आय. क ची दुसरी वेलांटी कीला म्हणायचं आहे के डबल ई. क चा पहिला उकार ह्याला म्हणायचं आहे के यू. क चा दुसरा उकार ह्याला म्हणायचं आहे K double O, K double O. क वर एक मात्रा के ला म्हणायचं आहे के ई. क क वर दोन मात्रे कैला म्हणायचं आहे के ए आय, कै. क ला काना एक मात्रा कोला म्हणायचं आहे के ओ, को. क ला काना दोन मात्रे कौला म्हणायचं आहे के ए यू, कौ. क वरती अनुस्वार कमला म्हणायचं आहे के ए एम, कम. क च्या पुढे विसर्ग क हा ह्याला काय म्हणायचं आहे के ए एच ए. ओके, आता तुम्ही बघितलं तर आपण ख ची barakhadi लिहिताना काय करणार आहोत तर ख ला आपल्याला म्हणायचं आहे काय के एच. हे के एच प्रत्येक ह्याच्यामध्ये कॉमन असणार आहे. आणि आता हे तर काना आला तर कानाला आहे ए म्हणायचं, राईट. पहिली वेलांटीला आय येणार आहे, दुसरी वेलांटीला डबल ई येणार आहे, पहिला उकार आहे त्याला यू येणार आहे, क चा दुसरा उकार आहे त्याला डबल ओ येणार आहे, राईट. आणि एक मात्रा आहे त्याला ई येणार आहे, दोन मात्रे आहे त्याला ए आय येणार आहे, एक काना एक मात्राला येणार आहे ओ, एक काना दोन मात्रेला येणार आहे ए यू आणि वरती अनुस्वार ह्याला येणार आहे ए एम आणि पुढे विसर्ग ह्याला येणार आहे ए एच ए. आता जशी आपण क ची barakhadi कंप्लीट केली तशीच आपल्याला ख ची करायची आहे. फक्त के एच कॉमन घ्यायचे आहे आणि काना वेलांटी जसं असेल तसं मी आता सांगितले हे लेटर्स आपल्याला घ्यायचे आहेत. ओके, आता खच बघा के एच ए होणार आहे, खाच के एच ए. नंतर ख ची पहिली वेलांटी, आता के एच आपण कॉमन घेतलं आणि आय ही पहिली वेलांटीच आहे, त्यामुळं के एच आय झालेलं आहे, राईट. आता ख ची दुसरी वेलांटी खीला के एच कॉमन आहे ते के खच घेतलेलं आहे. नंतर दुसरी वेलांटीचं काय डबल ई आहे, के एच डबल ई. आता खचा पहिला उकार ह्याला काय के एच कॉमन आहे आणि पहिल्या उकारचं काय आहे तर यू आहे. ओके, ह्या ज्या आपल्याला ह्या हे जे लेटर्स आहेत हे काय आपल्याला पक्का म्हणजे लक्षात ठेवायचेच आहेत. ओके, आता नेक्स्ट बघा खचा दुसरा उकार, आता के एच कॉमन आहे आणि दुसऱ्या उकारला काय आहे तर double O, K H double O खू. आता ख वर एक मात्रा खे, के एच कॉमन झालं खच, राईट, आणि एक मात्राला आहे ई म्हणजे के एच ई. ओके, आता नेक्स्ट बघा ख वर दोन मात्रे, आता के एच कॉमन झालं, राईट, आणि दोन मात्रेचं काय आहे A I, K H A I खै. बघा जसा उच्चार होतोय तसंच आपल्याला काही इथं लेटर स्पेलिंग लिहायचं असतं. आता ख ला काना एक मात्रा खो, राईट, त्याचं काय होणार आहे के एच कॉमन आहे खच आणि एक काना एक मात्रा त्याचं काय होणार आहे ओ, म्हणजे के एच ओ खो झालं, राईट. आता नेक्स्ट बघा ख ला काना दोन मात्रे खो, के एच कॉमन झालं आणि एक काना दोन मात्रेला काय आहे ए यू, म्हणजे के एच ए यू खौ. ओके, नेक्स्ट बघा आता खम, के एच कॉमन झालं आणि वरती अनुस्वार आहे त्याला काय ए एम आहे, म्हणजे काय होणार आहे के एच ए एम खम. आता ख च्या पुढे विसर्ग ख हा के एच कॉमन झालं आणि पुढे विसर्गला काय आहे A H A, K H A H A ख हा. ओके, आता ग ची barakhadi बघूया आपण. हं, ग ला कॉमन प्रत्येक ह्याच्यामध्ये जी घ्यायचं आहे, राईट. गचं होणार आहे जी ए, ग ला काना गाच होणार आहे जी ए. ग ची पहिली वेलांटी गीला होणार आहे जी कॉमन आहे आणि पहिली वेलांटीला आपण काय बघितलं होतं तर I, G I गी. ग ची दुसरी वेलांटी जी कॉमन आलं आणि दुसऱ्या वेलांटीला आहे double E, G double E गी. ग चा पहिला उकार गुला होणार आहे, जी कॉमन आहे, राईट, आणि यू आहे ते पहिल्या उकारचं यू आहे, जी यू. आता ग चा दुसरा उकार गुचं काय होणार आहे तर जी कॉमन आहे गचं, राईट, आणि दुसऱ्या उकारचं होणार आहे double O, G double O गु. ग वर एक मात्रा गेचं काय होणार आहे, जी कॉमन आहे आणि एक मात्राचं आहे ई, म्हणजे जी ई गे होणार आहे. आता ग वर दोन मात्रे जी कॉमन आहे, राईट, आणि दोन मात्रेचं सांगा काय होणार आहे तर ए I, right, म्हणजे जी ए आय गय होणार आहे. बघ तुम्ही बघितलं तर इथं लक्ष द्या थोडंसं, जसं आपण म्हणतोय तसंच ह्याचं म्हणजे जसा उच्चार होतोय तसंच हे स्पेलिंग येतंय जी ए आय गय, राईट. आता बघा ग ला काना एक मात्रा गो, ह्याचं जी होणार आहे, एक काना एक मात्राचं ओ म्हणजे जी ओ गो झालं, राईट. जी ला काना एक मात्रा नंतर जी ला काना आणि दोन मात्रे गौ, गौचं काय होणार आहे जी ए यू गौ, राईट, म्हणजे एक काना आणि दोन मात्रे त्याचं A U G A U गौ. आता गमचं बघा जी कॉमन आहे आणि ए एम आपण कशाचं लिहिलेलं आहे तर वरती अनुस्वार आहे त्याचं, म्हणजे जी ए एम गम, राईट. आता ग हा बघा जी कॉमन आहे आणि पुढे विसर्ग आहे त्याचा आहे A H A, G A H A ग हा, राईट. आता आपण घ ची barakhadi बघूया. मला वाटतंय आता तुम्हाला समजलं असेल हे barakhadi कशी लिहायची ती. आता बघू माझ्यासोबत कुणाकुणाला येते ते. आता बघा घ आहे हे, राईट, घचं जी एच कॉमन असतं, घचं जी एच ए घ झालं, घला काना घाचं होणार आहे जी एच ए. आणि कधी कधी घाचं जी एच म्हणजे कोणत्याही या लेटरचं काना असेल त्याचं डबल ए सुद्धा येऊ शकतं इथं. आता बघा नेक्स्ट आहे घची पहिली वेलांटी, घीचं काय होणार आहे, आता पहिल्या वेलांटीला आपण काय म्हणलं होतं तर आय होणार, म्हणजे जी जे लेटर आहे ते इथं अक्षर आहे ते जी एच आणि पहिले वेलांटीचं आय म्हणजे जी एच आय घी. ओके, आता घची दुसरी वेलांटी, ह्याचं जी एच घचं होणार आहे, दुसऱ्या वेली वेलांटीचं काय आहे डबल ई म्हणजेच G H double E. Okay, आता नेक्स्ट बघा घचा पहिला उकार घू, जी एच आहे हे कॉमन घचं होणार आहे, राईट. आणि पहिला उकारचं होणार आहे यू, जी एच यू, घू. आता घचा दुसरा उकार जी एच कॉमन होणार आहे. आता दुसऱ्या उकारचं आपण काय बघितलं होतं? Double O, G H double O, घू. ओके, नेक्स्ट बघा आता काय आहे. घ वर एक मात्रा घेच होणार आहे, जी एच कॉमन आहे, एक मात्राचं असणार आहे ई, जी एच ई घे. ओके, नेक्स्ट बघा घ घ वर दोन मात्रे, त्याचं काय होणार आहे? जी एच कॉमन आहे, राईट. आणि दोन मात्रेचं होणार आहे A I, G H A I, घे. ओके, जसा उच्चार होईल तसंच इथं ही स्पेलिंग आलेलं आहे. आता नेक्स्ट बघा, घला काना एक मात्रा घो, ह्याचं काय होणार आहे? जी एच कॉमन आलं घचं आणि एक काना एक मात्रा, ह्याचं काय होणार आहे? ओ, म्हणजे काय? जी एच ओ, घो. ओके, नेक्स्ट बघा आता घला काना दोन मात्रे, घोचं होणार आहे जी एच कॉमन आहे ते आणि काना दोन मात्रे, त्याचं काय होणार आहे? A U, G H A U, घौ. ओके, नेक्स्ट घ वरती अनुस्वार आहे, जी एच कॉमन आलं आणि वरती अनुस्वार आहे ए एम. आता ह्याचा जसा उच्चार झाला घम, तसंच हे ते स्पेलिंग आलेलं आहे जी एच ए एम, घम. ओके, नेक्स्ट बघा आता घच्या पुढे विसर्ग, घ हा, याचं काय होणार आहे? जी एच कॉमन आलेला आहे आणि ए एच ए काय होणार आहे? घ हा. ओके, आता नेक्स्ट बघा च ची barakhadi आता आपण बघूया. च च कॉमन होणार आहे सी एच, म्हणजे कॉमन म्हणजे काय, प्रत्येक ह्याच्यामध्ये सी एच येणारच आहे च असल्यामुळं. आणि नंतर जसं काना वेलांटी वगैरे असणार आहे तसे काय म्हणजे नेक्स्टचे जे लेटर आहेत ते आपल्याला लिहायचे आहेत. च च होणार आहे सी एच ए, चा च होणार आहे सी एच ए. आता च ची पहिली वेलांटी त्याचं होणार सी एच कॉमन आहे ते पहिली वेलांटीचं होणार आहे I, C H I ची. आता च ची दुसरी वेलांटी सी एच कॉमन होणार आहे आणि डबल ई, राईट, म्हणजे काय ची. आता च चा पहिला उकार त्याचं काय होणार आहे? सी एच कॉमन आहे आणि पहिल्या उकारचं असतं यू, सी एच यू, चू. आता च चा दुसरा उकार सी एच हे कॉमन घ्यायचं आहे च च आणि दुसऱ्या उकारचं आहे double O, C H double O. आणि च वर एक मात्रा चे च होणार आहे, सी एच कॉमन आहे आणि ई, त्याचं काय होणार आहे? सी एच ई चे. ओके, नेक्स्ट बघा आता चला दोन मात्रे चय आहे, राईट? म्हणजे सी एच कॉमन झालं आणि दोन मात्रेचं होणार आहे A I, C H A I. Next बघा, चला काना एक मात्रा, चोच होणार आहे सी एच कॉमन आहे आणि काना एक मात्रा चो, सी एच ओ चो, जसा उच्चार होईल तसे स्पेलिंग येतात. तसंच नेक्स्ट बघा आता चला काना दोन मात्रे चौ, ह्याचं काय होणार आहे? सी एच कॉमन आहे आणि ए यू, काना दोन मात्रे, त्याचं होणार आहे A U, C H A U चौ. ओके, नेक्स्ट बघा आता च वरती अनुस्वार चम, ह्याचं काय सी एच कॉमन आहे आणि ए एम, राईट? ह्याचं काय झालं? चम. आता च हा, च हाच होणार आहे सी एच कॉमन आहे ते आणि ए एच ए हे पुढं विसर्ग आहे त्याचं होणार आहे च हाचं काय होणार आहे? C H A H A. Okay, तर मुलांना बघा आपल्याला इथपर्यंत आता मी क ते च पर्यंतची barakhadi तुम्हाला शिकवली आहे. आता नेक्स्ट आपली कोणती मुळाक्षरे आहेत आणि त्यानुसार आता तुम्हाला समजलं असेल काना म्हणजे कानाला कोणतं लेटर लिहायचं, वेलांटीला कोणतं लिहायचं, राईट? दुसरी वेलांटी, उकार, पहिला उकार, दुसरा उकार, प्रत्येकाला तुम्हाला आता समजलं असणार आहे. म्हणजे नेक्स्टची barakhadi काय तुमचं तुम्ही लिहू शकता. ओके, आणि ही barakhadi तुम्हाला फुल काय ज्ञपर्यंत कंप्लीट करायची आहे. ही barakhadi तुमची व्यवस्थित एकदम असेल तरच तुम्हाला काय म्हणजे मराठी आणि इंग्लिश व्यवस्थित लिहिताही येईल आणि वाचताही येईल. ओके, तर मुलांना माझा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Okay, thank you.